श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. आणि आम्ही आता ब्लॉग चालू केलाय. सम्राट थोडासा रडतोय. हाय कर सगळ्यांना, हाय कर समर्थ. हाय सम्राट, हाय हाय. मूडच नाही त्याचा. तर चला समर्थला अबॅकसला सोडून येऊया. हाय, आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. इकडं बघ की, छगल्याकल बघ की ना, पाप्याचं आहे, देते थांब. चला चला चला, पळा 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 पळा. हे बघा आमची कसरत. ह्या बालाला सोबत घेऊनच फिरावं लागते कुठं पण जावा. I abacus boy, चल कसा खेळत खेळत. तर तुम्हाला वाटत असेल की हे काय चाललंय, तर चाललंय दुधाची बाटली शोधायचं काम. जी सम्राटची दुधाची बाटली आहे ना, दूध पिल्यानंतर टाकून देतो आणि ती नीट जाते फ्रीज खाली, सोफ्याखाली आणि सापडतच नाही. आणि मी इथं हुडकायला लागले तर कॅमेऱ्याच्या समोर येऊन कसा उभारलाय बघा कॅमेऱ्यात बघत. तर शेवटी मला दुधाची बाटली सापडली. ह्या दोन छोटे आहेत ना इकडं, तर हे बघा सम्राट कसं किती खुश होऊन आलाय. तर टी पॉयकडं पाठीमागं तो जाऊन चप्पलच्या स्टँडमधले चप्पल काढतो म्हणून मी, आणि खेळणी आहे तिथं, असं दोन खुर्च्या त्याला लावून ठेवते सोप्याच्या, की ते पाठीमागं जाऊन खेळणी काढू नये. त्याच्या पाठीमागं गेली होती बॉटल, तर दुधाची बॉटल काढली. दूध कुणाला प्यायचं आहे? लाजिंग लाजिंग नाही लाजत, नाही लाजत, नाही लाजत तू अजिबात नाही, नाही लाजायचं पण नसते है ना. म्हणजे क्युती. चल चल दुधू आणू, दुधू दुधू आणू, दुधू आणू. चल गरम पाण्याने धुवून दुधू देते बाळाला माझ्या. ये ये, आजा आजा. दूध कोणाला पाहिजे? दूध कोण पिणार आहे? दूध कोण पिणार आहे? दुधू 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 कोण पिणार आहे? बापले गरम गरम पाणी. आमच्या सम्राटला अजिबात दूध नाही आवडत, हाय ना पिल्लू?
सम्राट, क्यूट क्यूट सम्राट. कांदे कोण खेळते? कांदे खाली कोण टाकते? झालं शंभूचे दूध तयार. क्यूताचं माझं दूध तयार. आयो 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 बाऊ. दूध पिऊ. अयो, कांदा कांदा खाते दे. अयो, काय चाललंय? पडशील, पडशील की, पडशील की. कोण दिल तर तुला ही ही गिफ्ट कोण दिलंय? पिलवी माऊन. माऊ म्हणा. Thank you म्हण.
Thank you.
ते एक वर्षापूर्वी ही माझे यूट्यूब फ्रेंड आहेत, त्यांचं चॅनल आहे पल्लवी भोपळे, त्या ताईने पाठवलं होतं हे समर्थासाठी. तर एक वर्षापासून तो खेळतोय अशा पद्धतीनं. आणि ही पसारा बघा. सम्राट सम्राट झोपलाय आणि समर्थ अबॅकसून वापस आला. ते काय मी शूट केलं नाही, बारीक पाऊस चालू होता त्यामुळं. आता तो झोपलाय तोपर्यंत त्याची खेळणी सगळी भरून ठेवते आणि घरातला आवरावर करते, कारण तो उठला की मग मला खेळणी भरणं शक्यच नाही. आणि समर्थाचं बघा, तो पण मला मदत करू लागतोय. त्याच्या बॅगा भरणं हे सगळं माझं चाललेलं आहे. बॉटल, कंगवा काहीच ठेवत नाही तो, देव ठेवत नाही घरामध्ये. याच्या कांदा लसूणची जी जाळी असते तर त्याच्यात कांदा लसूण ठेवत नाही. सगळ्या घरात दोन दोन दोन. तर झोपलाय तोपर्यंत मी भांडे लावून घेते, एकदम हळू लावते. वाजला की मग झालं, लगेच उठतो. आणि आता मी क्लिनिंग पण करणार आहे, म्हणजे भांडे घासणार आहेत. तर आजचा जो दिवस आहे ना माझा पूर्ण भांडे घासण्यातच गेला आहे. असं वाटतंय मला की ह्या घरची मी भांडवालीच आहे, कारण सकाळचे भांडे घासले, स्वयंपाक केला, जेवण केलं, परत संध्याकाळचे भांडे. तर आजच्या पूर्ण व्हिडिओमध्ये जवळजवळ माझा म्हणजे भांड्यातच वेळ गेलेला आहे. तर तुम्ही पुढे बघणारच आहे. तर नवीन घर मी शिफ्ट केलं ह्या वर्षी, म्हणजे मी जुन्या घरी एक वर्ष राहिलेली आणि आता हे नवीन घरी आल्यानंतर मी डेली ब्लॉग शूट करायला आत्ता सुरुवात केलेली आहे. तर ह्या घरी येऊन मला जवळजवळ 2 महिने पूर्ण झालेत. 2 महिन्यानंतर हा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आता इथं मी पटकन भांडे घासून घेते, कारण सम्राट उठला तर हे मला शक्यच होणार नाही.
आणि समर्थचा थोडासा अभ्यास पण घ्यायचा आहे मला आणि परत संध्याकाळचा स्वयंपाक. तर हे भांडे माझे सकाळचे आहेत. तर डेली ब्लॉग मी बनवायला सुरुवात केलेली आहे. तर तुम्हाला बघायला काय आवडेल मला थोडंसं कमेंटमध्ये तुम्ही सांगा, कारण लिंक तुटल्यासारखं झालं आहे मला. माझी गेली एक वर्ष झालं, कधी टाकले कधी नाही, तर काय दाखवून काय नाही हे म्हणजे थोडंसं मला पहिल्यासारखं ब्लॉगिंगवर येण्यासाठी मला थोडा वेळ लागेल. आणि तुम्ही मला कमेंटमध्ये सांगितला तर मला लवकर कुठल्याही गोष्टीत बदल करायला जमेल. आता डायरेक्ट मी संध्याकाळचा स्वयंपाक केला, भांडे घासून. जामून पण इथं संपत आलेत म्हणून थोडेसे कपात होते तेवढे काढून ठेवले. आणि आता भांडे गोळा करते, सगळे रिकामे करते. आहो आहेत बाहेर बसलेत हॉलमध्ये. तर आता मला भांडे घासायचेत. हे बघा लागले मी संध्याकाळचे भांडे घासायला. खूप उशीर झाला आहे, संध्याकाळचे जवळजवळ 10:30 वाजलेत. आणि फास्टमध्ये, कारण मला आणखीन किचन ओटं वाट बघतोय, गॅस आहे. आणि इथं तुमच्या एक गोष्ट लक्षात आलीच असेल, माझ्या ड्रेसचा आणि घराचा जो किचनचा कलर आहे ना मॅचिंगच झालेला आहे, सगळं सेम सेम सारखंच दिसतंय. माणसं तर आम्ही तीनच आहे, म्हणजे मी, सम्राट आणि समर्थ. आहो येत जात राहतात, तरी पण दुधामुळं आणि लहान बाळ असलं म्हणजे कसं भरपूर असे भांडे पडतात, त्याला दूध पाजवलेले, परत त्याला काहीतरी खाऊ बनवलेलं, स्वयंपाकाचे टिफिन बॉटल दुधाच्या, परत स्कूलच्या बॉटल, अशा भरपूर भांडे पडतात. आणि मेन म्हणजे दुधामुळं, दूध, तूप, दही ह्यामुळं माझ्याकडे भांडे खूप पडतात. आणि लहान मुलं पाणी पिलं की जिथल्या तिथं टाकून द्यायचं, धुवून ठेवत नाहीत काही नाही. त्यामुळं मला पूर्ण घरातले गोळा करून घ्यायचे आणि मग परत घासाघाशी माझी चालू असते. तर हे असं आहे माझं आजचं रुटीन. तर मी आज तुमच्यासोबत 4च्या नंतरच शेअर केलं आहे. तर 4च्या अगोदर मी काय काय केलं ते मी शूटच केलं नाही. तर इथून पुढे मी प्रयत्न करेन की छान असा ब्लॉग शूट करेन. संध्याकाळचे 10:30 वाजलेत तरी सम्राट अजून झोपलेला नाही. बघा केसाचा अवतार कसा केला आहे. किती वेळा जरी त्याला रबर बँड लावलं तर तो काढतो, किंवा मी टिकटॉकच्या पिना लावते तर ते काढतो आणि माझ्या हातात आणून देतो किंवा समर्थाच्या हातात देतो, पण कुठं टाकत नाही. आणि आता त्याला आलेली आहे झोप. तर झाले माझे भांडे. आता मी पटकन किचन ओटा सगळा साफ करून घेते आणि मग परत सम्राटला दूध घ्यायचं. तर अगोदर जे भांड्याचं घाण पडलं होतं ते अगोदर मी स्वच्छ करून घेते. तर नळ पण असं मी दिवसात सकाळी किंवा संध्याकाळी 1-2 वेळा घासून घेते, कारण त्यावर म्हणजे दुसरं काही ना घाण नाही, पण क्षार जो आहे ना ते क्षार खूप आहेत आमच्याकडे. ते लगेच किचन ओट्यावर पण दिसतात, काही पण असू द्या, भांड्यावर, पुन्हा गरम पाणी करायचं जे आपलं भगुन आहे त्याच्यामध्ये भयंकर क्षार, आणि क्षारमुळं ना किचन ओटा सगळ्यात जास्त खराब होतो.
हे बघा, आता मी गॅस साफ करायला घेतलाय आणि आता मी व्हॉइस ओव्हर करते दिवसा. तर सम्राटचं खेळणं चालू आहे, तुम्हाला त्याचं पैंजण आणि त्याच्या खेळणीचा आवाज येतच असेल. तर अशा पद्धतीनं मी करते संध्याकाळची माझ्या गॅसची क्लिनिंग. सहसा आजारी असेल तरच चुकून माझे भांडे राहतात, म्हणजे लईच म्हणजे उठता बसता येत नाही, नको वाटते काम करायला. सहसा मी संध्याकाळी 99.99 मी संध्याकाळीच भांडे घासते. हे मला पहिलं सवय नव्हती, आता आता मला सवय लागले. आता आता म्हणलं तरी गेले 5-7 वर्षापासून सवय लागले, नाही तर अगोदर निवांत संध्याकाळचे भांडे ठेवायचे आणि सकाळी घासायचे. पण आता समजलं की संध्याकाळी भांडे ठेवायचे नसतात, तेव्हापासून मी कधीच संध्याकाळचे भांडे ठेवत नाही आणि किचन पण घाण ठेवत नाही. आणि तुम्ही पण नका ठेवू, कारण जिथं हात फिरे तिथं लक्ष्मी फिरे. आणि म्हणतात की लक्ष्मी आल्यानंतर अगोदर पूर्ण आपल्या घरामध्ये म्हणजे फिरते, बघते कुठं काय कसं आहे. घाण जर आपलं किचन आणि घर असलं तर लक्ष्मी आपल्याकडे थांबत नाही असं म्हणतात. आणि मला हे ते कुठंतरी खरं वाटतं, म्हणून मी होईल तेवढे मला जमतील तेवढे नियमाचं पालन करते. तर बोलत बोलत माझं पूर्ण किचन पण स्वच्छ झालं, तुम्ही बघू शकता. तर एकदा पूर्ण पाणी काढून घेऊन कपड्यानं मी पुसते, म्हणजे पाण्याचे जे क्षार आहेत ना ते लगेच किचन वाट्यावर डाग पडतात, ते पडू नये म्हणून. आणि आता सम्राट बघा कसा करतोय, रडायला सुरुवात केली. त्याला मोबाईल बाजूला ठेव आणि मला घे असं त्याचं असतं. ते हे बघा, पुसून घेतल्यानंतर मस्त असं आपलं किचन क्लीन झालेलं आहे.
तर असा होता आमचा छोटासा नाईट रुटीनचा मिनी ब्लॉग. इकडे बघ, दादा तर झोपला, सम्राट जागी, आता सम्राट उठलाय. तर आता उठा रेटा चालू, रात्री 12-1 वाजेपर्यंत चालू राहतं याचं. 12-1 वाजता मग झोपतो, कधी कधी 3, 3:30, 4 पण वाजतात. कधी कधी तर इकडं उजडला की मग झोप लागते वाघाला, है ना? खरं बोलते ना मम्मा, खरं बोलते ना? हां, दादा झोपला. हे बघा, रात्रीचे आत्ता जवळजवळ 10:30 10:45 वाजलेत आणि ह्याच्या डोळ्यात जरा तर झोप आहे का बघा. खेळायचं आहे. तर चला उद्याच्या ब्लॉगमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत सगळ्यांना शुभरात्री. आली बाबा जांभळ वाघाला, झोप येते आता.